लते काय करते ग?
अहो बघा ना मिऱ्यांची कसले मस्त घडचे घड लागले म्हटलं.
या वर्षी लईच भारी पीक लागलंय नाही का? हा, त्याला जरा फवारणी बिवारणी करायला लागन वाटतं बरं का.
हा म्हटलं तर काढून थोडस. हा हे बघा किडे लागले बरं खरंच. माय काय मग काय म्हणते त्याला, सफेद सफेद झाले बघ.
हा, कीड लागली. हा, मावा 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 लागलाय, मावा मावा.
हा बघ भारी झाले पण
आणि लईच भारी माल आहे बरं का या वर्षी, काही म्हणतो.
पहा ना अख्खं घड कसं मस्त दिसतंय ना.
हा, चांगलं चार पैसे झालं तर तेवढीच आपली कडकी सुटल.
हा
हा, लई भारी लागलंय माल.
हे बघ ना बाबा मस्त.
हो,
हा
मी असं करतो, जातो गावातून औषध घेऊन येतो. आणि तू जरा इथं सावकाश, जंगल मोठे, वाघा बिगाची भीती आहे बरं का.
हा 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 लवकर या पण.
हा, जरा सावकाश, नाही तर नाही तर मग तिकडं घराकडे जाऊन बस. हा,
नाही काढते नाही आता इथं लेक काढते, मग पुढचं एक झाड बघते जेवढं भेटते तेवढं.
चालन चालन, जरा सावकाश बाबा, वाघाची लईच भीती आहे.
हा हम्म, पाना लय भारी आहे.
मगाशी येता येता तिथं त्या डरकाळी फोडल्याचा आवाज येतोय, मच्छर पण येत वाटतं बघ.
हा
चालन, मी येतो जाऊन लगेच बरं का.
हा हा या लवकर.
हा हा,
तर हे येऊपर्यंत घेते पटपट उरकून. लयच भारी बघा ना पार केवढी किती भरे मिरी, लयच भारी माल ह्या वर्षी. एवढं वरती हात पुरत नाही, हे होते तोपर्यंतच काढून घ्यायला लागत होतं. माझं लयच टाइम झाला, कशी आली नाही काय माहिती अजून. बघा का मी एक दारका मारून यावं तिकडे पण. लयच अजून ते लागत येले. जाऊ दे, एवढं काढलंय गवत बस झालं. जरा यायचे तिकडनं काही भाजी बिजीला भेटते बघत.
टाईम मोकार झालाय बाबा. लते गेली कुठं पण? लते, ए लते, लते, तिला काय नेलं का काय वाघा बिगानी? अगं लते, ए लते, लते, अरे देवा, हे काय लतीला वाघा नेलं का काय? अरे देवा, काय करू रे, बायको नेली वाघानी. एकुलती एक बायको होती, चांगली भांडायला बरी होती, कामाला बरी होती, बिर्या काढता काढता नेलो वाघानी. आता काय काय उत्तर देऊ तिच्या घरच्यांना, पक्का तुडवतील रे देवा मला. आता काय करू, कुठं शोधू हिला? अगं लते, लते कुठं गेली लते? हिला वाघानी नेलं रे देवा, आता कसं होईल? काय करू आता, काय सुचना बाबा, भीती लय वाटती. काय करू, कुठं शोधू हिला? लते हिचा स्कार्फ इथं डोक्याचं पण इथंच पडलंय. नेली फरा फरा धरून वाटतं आता हिला. कुठं नेली काय माहिती रे देवा, लय भीती वाटती. काय करू आता, जाऊ काय नु घरी? अरे लते, ए लते, एकुलती एक बायको होती माझी, काय करावा. बरी होती आपली येडा वाकडी, चांगली कामधंदा करीत होती. मिऱ्या काढता काढताच फरा फरा वडीत नेलं, काय करावा. एकुलती एक बायकून काय करावा. जोडीदाराला तरी फोन करून बोलितो बाबा, काय करावं, मोठा पस्तावा झाला आता. हॅलो परश्या, अरे परश्या, तुझ्या भाऊजाईला नेलं ना धरून वाघाने. अरे खरंच ना, इथं शेतामध्ये मिऱ्या काढीत होती, इथं मिऱ्या काढीत होती म्हणून मी गेलो ते फवारायला औषध आणून, आणि तिला नेलं वाघाने धरून. मी तरी तिला सांगितलं आपल्या घराला जाऊन बस. हा अरे नेलंय खरंच, बघ तिचं स्कार पण ते इथं सगळं इथं पडलंय. तिला किती आवाज दिला तर नाही कुठं दिसत इथं काय. अरे असं कसं बाबा, एकुलती एक बायको होती माझी. हा दुसरं लग्न आणि कधी भेटल काय खरंच लगेच बायको दुसरी? हा असल तर बघ ना मग. आता काय करतो होती जीवाभावाची नेली तर मग आता काय एकटा राहतो का? हा एकटा कसा काळ काढितो बाबा, कसा अवघड आहे. हा या वाघा बिघाची इथं शेतामध्ये एकटे यायला लागत आहे. हा न्यालं तिला काय करतो पग आपलं तुझा वशील असन तर पग दुसरी. आता हिला न्यालं काय करावं आता बाबा. हा पग पग दुसरी पग जरा चांगली पग जरा देखणी पग जरा देखणी. हा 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 जाऊ दे, जोडीदाराने पाहिली दुसरी बायको तर तिला आणावा करून, म्हणजे टेन्शनच नाही राहणार. जाऊ दे, लती गेली, काय करावं आता. अग लते, तू कुठं होती लते? हा अगं काय लते, मी किती तर जोडीदारा वरडू वरडू सांगत होतो माझ्या बायकोला नेलं वाघानी, असं करीत असतात का?
कुठं होती म्हणजे?
मी तुला सांगितलं ना घराला जा म्हणून. हा
मी शा- भाजी बिजी बघत होते, लगेच दुसऱ्या बायकोच चाललंय.
किती अगं दुसऱ्या बायकोचं मी नाही ग, तोच म्हंटला वहिनी गेली तर जाऊ दे, दुसरी बायको कर. काय करतो म्हणतो आता, एकटा कसा काळ काढणार? हा
आणि तर तुमचंच ऐकत होते एकटी कसं मी का काढू एकटं मी कसं.
नाही ग, तोच मला फितवितो आता. तो मला म्हणत होता दुसरी बायको कर, दुसरी बायको कर. हा मग तो एवढी शेती आहे ती कोण एवढी ते ख कोण एवढे ते सुपाऱ्या बिपाऱ्या मिऱ्या बिऱ्या कोण काढणार, तू एकटा कसा काय काढणार?
हा दुसरी बायको कर हा मग लगेच तयारी.
अगं पण मी तुला सांगितलेलं ना जाऊ नको तिकडं वाघ आहे म्हणून. हा
आ- आपणच वाघ आहे काय, आपल्याला वाघ खाते.
ते तर खरंच आहे, तू माझी वाघ आहे म्हटलं तुला कसं काय वाघ नेल, पण तू बरी आहे ना?
हा मग हा मग
हा मी किती घाबरलो खरंच.
काय तुम्हाला खरं तुम्हाला वाटतच होतं का म्हणून न्यावा म्हणून?
हा नाही ग, असं कसं, तू माझी जीवाची बायको आहे. मी किती व इथं किती आरडा वारडा केला, म्हटलं आत्ताच आत्ताच येईन आणि मगच येईन.
हा मग
मला वाटलं याच्यात नेलं का काय, तिकडं नेलं का काय. हा
मला वाटलं तिकडेच कोण गचकलं काय, तेव्हा एवढा आड्डावाडा आवाज येतोय.
कुठं गचकलं जाऊ दे, लोकांचं काय करायचं, कोणी गचकू नाही तर आपू व्यवस्थित.
नाही मला ऐक ऐकायला येत होतं, तुम्ही वाटत होते काय.
कुत्री बुकत्यात, चला आपलं जावा घरी, मरू दे, पाहू उद्या बिद्या उद्या बिद्याला या मिऱ्या बिऱ्या घेऊ काढून, औषध नाही भेटलं काही नाही.
आणि त्यांनी त्यांनी बघितलं काय करायचं आता?
कोणी
त्याला तुमच्या जोडीदाराला सांगितलं ना?
जाऊ दे त्याला मार गोळी. असं बायको असल्यावर कुठं दोन दोन बायका करतात, तो तसा चाठाळे वली. हा आणि पण तू असं येड्यावानी, तुला मी सांगितलं ना जाऊ नको म्हणून. हा
मी आपलं मग आता एवढा टाइम झाला म्हटलं यायना नाही, आता हात पुराणा नाही वरती काढायला, मग काय करायला म्हटलं बघावं इकडे तिकडे काही भाजी बिजीला भेटतं का.
अगं पण मी तुला सांगितलेलं वाघाची भीती आहे, तू आवडते आवाज येतोय डरकाळ्या फोडायचा.
हा,
चल जाऊ घरी चल.
घ्या ते मिऱ्या घ्या, मिऱ्या काय तर बांधून घेते.
हा घे घे, मी इथं उभा आहे, घे तू.
हा राखण बघ.